कागा सब तन खाइयो, मेरा चुन चुन खाइयो मांस, दो नैना मत खाइयो, मोहे पिया मिलन की आस.
क्या बात.
हा दोहा खरंच प्रियकरासाठी आहे का? अत्ताम्मा बृहमोहन दत्तात्रय कैफी यांच्या म्हणण्यानुसार उर्दूत पहिली गझल पंडित चंद्रभान विरहमन यांनी म्हटली, जे शहाजहाँच्या दरबारात मीर मुंशी एवं फारसीचे शायर होते. उदाहरण म्हणून त्यांच्या गझलचा मातला आणि शेर, खुदा जाने ये किस शहर अंदर हमन को ला के डाला है, खुदा जाने ये किस शहर अंदर हमन को ला के डाला है, न दिलबर है न साकी है, न शीशा है न प्याला है. आता हे पुढचा जो मतला आहे तो घ्या.
पिया के गाव की सुमिरन किया चाहूं, पिया के गाव की सुमिरन किया चाहूं, करूं कैसे? न तस्बी है, न सुमिरन है, न कंठी है, न माला है.
क्या बात. गझल फारशीतून उर्दू, हिंदुस्थानी आणि उर्दूतून इतर भाषेत आली ही आता शपथेवर सांगण्यासारखी बाब नाहीच. तशी ती मराठीतही आली. तिला आणण्याचं श्रेय ज्याला घ्यायचं किंवा द्यायचं त्यांना घेऊ देऊ दे. अद्याप वगळता मराठीत पारंपरिक शृंगारिक प्रतीकं, प्रतिमांचा वापर करून ती वाटचाल करीत राहिली. मराठीत निखळ सामाजिक आशयाची गझल वामनदादा कर्डकांनी 1953च्या दरम्यान लिहिल्याचे आढळून येते.
मी म्हणालो माणसाला मान दे रे माणसा,
तो म्हणाला माणसाला वान दे रे माणसा,
मी म्हणालो वाण कसला, माणसे ती माणसे.
तो म्हणाला वर्तमानावर ध्यान दे रे माणसा.
क्या बात है.
अशा पद्धतीनं अल्काब हा मराठी गझल संग्रह आहे आणि ज्यांचा हा संग्रह आहे प्राध्यापक संजय घरडे सर, जे की आता इथे आहेत आणि सतत सर बोलत असतात, म्हणजे मुलूख मैदानी तोफ, आणि त्या मुलूख मैदानी तोफेनं लिहिलेले एक सुंदर असं एक अल्काब
ते आज आपल्या इथे आहेत, आपल्या बरोबर. मराठी गझलांचं पुस्तक,
मराठी गझलांचं पुस्तक, विशेष म्हणजे त्यांच्या गझलांचं पुस्तक. त्याच्यामध्ये ते म्हणतात, सांगणारे कोण येतो, सांगणारे कोण येतो धावून या अडचणीला, आसवे गोठून गेली पापण्यांच्या वळचणीला.
त्याचबरोबर त्यांचं असंही आहे बरं का, जाई जुईत नाही श्वासात तुझ्या दरवळतो.
जाई जुईत नाही श्वासात तुझ्या दरवळतो तो गंध भावनांचा, फायाचे अत्तर नाही.
वा. आणि एखाद्या गझलकाराच्या समोर त्याच्या गझल वाचणं हे एवढं सोपं नाही किंवा गझलबद्दलचा एक ग सुद्धा आपल्याला माहीत नसताना आणि प्रेम पडावं असं, प्रेमात पडावं हे अल्काब ही नवीन गझल लवकरच प्रकाशित होणार आहे आणि त्याचं वाचन किंवा थोडं एक सुंदर वेळ आहे, कातर वेळ आहे आणि या कातर वेळी एक खूप सुंदर आहे.
खरंच. आणि ते भाग्य आपल्याला मिळालं. <laughs> वातावरणही खूप सुंदर आहे. पाऊस पडून गेलेला आहे.
कातरवेळी कासार घाटाच्या जवळ बसून, कसारा घाटाच्या जवळ बसून आपण ह्या ज्या गझला आहेत त्यांचा आस्वाद आणि विशेष म्हणजे लेखकाच्या समोर घेतोय.
<laughs> कसारा घाटाच्या. क्या बात,
सरत्या वर्षासाठी, म्हणजे वर्ष तर सरून गेलं परंतु आपण सरत्या दिवसासाठी पण म्हणूयात. चला पुढे काय म्हणतात ते, होऊ नको त्रास कुणाचा जाता जाता, नेऊ नकोस घास कुणाचा जाता जाता. वा. रोज मुलांच्या पुस्तकांना जाळत गेला, देतो दे अभ्यास मुलांचा जाता जाता.
क्या बात आहे. अहो त्यापेक्षा सुद्धा सांगतो तुम्हाला, इश्क हे मदमस्त आहे रोज ती भेटून सांगे.
क्या बात.
हा? नीट लक्षात घ्या, इश्क हे मदमस्त आहे रोज ती भेटून सांगे, काल मी जय भीम केला आज मग ती वळून येणे.
क्या बात.
<laughs>
किती सुंदर सामाजिक एक
नाही नाही, म्हणजे फार थोड्या शब्दांमध्ये खूप मोठा आशय सांगून जाणारी कविता म्हणजे मला वाटतं गझल, आणि खूपच छान आहे.
ही गझल, आणि ती गझल इथे हृदयाला भिडते.
क्या बात है, क्या बात
आणि खरंच सर, तुमच्या ह्या गझल वाचताना ना, म्हणजे अतिशयोक्ती नाही आहे, परंतु वेळेचा सदुपयोग आपण केला आणि हे सुंदर असं अल्काब, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रकाशित होण्याच्या आधी तुम्ही आमच्या हातात दिलं, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
सर, मजा आली सर, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद तुम्ही.
तुम्ही खूप म्हणजे अजून आम्हाला अपेक्षा आहे तुमच्याकडनं हे असं भरपूर काही आमच्यापर्यंत यावं, मिळावं. नाही.
तर मित्रांनो, कातरवेळी कसारा घाटाच्या या सुंदर वातावरणात माझे स्नेही मित्र अमोल देशमुख आणि कम्युनिटी रेडिओ असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष हरि कुलकर्णी सर यांनी दोघांनी मिळून माझ्या अल्काप या गझल संग्रहावर जे भाष्य केलं, खऱ्या अर्थाने असं असतं की माणूस लिहितोच खऱ्या अर्थानं मित्रांसाठी, आणि एखाद्या मित्राने इतक्या निखळपणे त्याच्या गझलेचं समीक्षण आणि त्याच्या गझलेवर बोलावं, मला इतका आनंद झाला की मी काय सांगू, त्याचं वर्णन मला करता येत नाही. अतिशय सुस्पष्टपणे, अतिशय सफलकपणे, अतिशय चिंतनशीलतेनं दोघांनीही गझलांवर भाष्य केलं. मी फार फार ऋणी आहे त्यांचा आणि लवकरच हा गझल संग्रह मी त्यांच्या हातात देईल. धन्यवाद.
प्रास्ताविकात सर आपण म्हटलंय की कुठल्याही नात्याच्या पलीकडचं मैत्री जपून आयुष्याच्या प्रत्येक वळणावर हाकेला ओ देऊन साथ देणारे डॉक्टर सुभाष रत्नपारखी व सुनीता वहिनी, अमोल देशमुख आणि स्मिता देशमुख, सुनील निमसकर आणि अंजू निमसकर यांची माझ्या हाकेला साथ व साथ मिळत राहील, तर ती निश्चितच राहील. आणि आम्ही अजून एखादं कविता हे तर प्रकाशित होईलच, त्याच्यानंतर दुसऱ्या गझलची आम्ही अपेक्षा करतो, दुसऱ्या पुस्तकाची लवकरच येईल तुमच्या भेटीसाठी.
बिलकुल.
ऐकत रहा RadioManbhavan 90.8 FM, always heart touching, RJ Amol सोबत.